सज्ज त्याच्या विरोधात
ऐरोली कोलीवाडा.
ऐरोली कोळीवाडा.
कुमारने उपस्थिती दाखवली.
कुमार 11 तुर्भे जवळजवळ अर्धा तास उपस्थित आहे. सरचे स्वागत आहे. RS Gothivali present. जाऊया मॅच कडे. स्टार्ट. गुरुनाथ पाटीलने इशारा दिला. पहिले ओव्हर हाताळण्यासाठी अखुरा गोलंदाज Gufran Khan, left hand over the wicket to captain, team captain Rishikesh Pansare. शॉर्टआर्मचा चेंडू बॅकफुटवर जाताना त्याला ऑन ट्राय केलं. दूरवरून कवकांच्या ठिकाणी क्षेत्ररक्षण डीप मध्ये कुशल आहे. रनिंग बिटवीन the wicket लाजवाब. डोळ्यामध्ये डोळ्यांचे इशारे केले आणि त्याच्यानंतर का चपलता दिली. नो स्ट्राईक एंडला खरोखर तो कौतुक करायला लागेल मी म्हणेन रिषभचं, कारण जेव्हा जेव्हा नॉन स्ट्राईकला जो डेंजर एंडकडे बॅट्समन असतो त्याच्याकडे खऱ्या खऱ्या अर्थाने ही जोखीम उठवायची ती उठवली रिषभने. वेल डन. दोन धाव पहिल्या चेंडूमध्ये खातं खुललं जातं. सुपर बॉलिंग आहे, सुपर बॉलिंग, मॅग्निफिसंट डिलिव्हरी. टप्पा बघा कसा मिडल ऑफ स्टंपच्या जरा समोर ठेवला आणि त्याला वलवलं. Fingers roll, cutter ball, Gufran Khan dot, beat केलं कॅप्टनला. अप्पा स्ट्रायकर CBD. पुढे चेंडू ऑन ड्राईव्ह केला. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण आता मात्र जातो सर लॉंगॉनच्या ठिकाणी. येईल, फील करेल. कॅप्टनला मिळेल या स्ट्रोक वरती फक्त सिंगल. पहिलं ओव्हर हाताळताना कुशल जय गणेश कुशल 11 सारसोलेकडून पहिलं हाताळतो गुफरान खान. पहिल्या 2 डॉट 1, 3 चेंडू आतापर्यंत हाताळले. गतवर्षी बेस्ट फिल्डर हा किताब गुफरान खानला देण्यात आला होता. जोरदार अपील, प्रश्न केला. सुपर बॉलिंग, सबमरीन डिलिव्हरी, बॅटच्या खालून काय विवेक तयार. त्यासाठी हा चकित करणारा इम्प्रेसिव्ह गोलंदाज आहे. कित्येक tennis असो, रबर असो, तो वेग घेतो, त्याचा अंदाज घेतो, ग्रीप कशी मिळेल बरोबर. रबरी बॉलला ती थोडीशी जी मध्ये म्हणजे जशी शिलाई असते लेदर बॉलला, तशी एक रबर बॉलला एक असते, त्याच्या साह्याचा चांगला उपयोग करतो त्या बरोबर त्या रिंगचा. टप्पा पुन्हा वलन घेतला. That is good bowling यार, सुपर बॉलिंग यार. कौतुक करायला गुफरान खानचा. गतवर्षी खऱ्या अर्थाने बॉलर म्हणून तो प्रसिद्ध आहे, परंतु बेस्ट फिल्डर म्हणून ठरला होता या शृंखलेमध्ये 2024. तेव्हा हे अनिकेत म्हात्रे यांचा वाढदिवस साजरा केला होता. शेवटचा बॉल पहिल्यावर प्रगती पडतो. धाव फक्त अवघ्या 3 आहे. खामोश ठेवले अप्पा स्ट्रायकर CBD टीमला गुफरान खानने. Flick of the wrist, single मिळते. ओव्हरची झाली पहिली समाप्ती. बॅट्समन रिषभच्या खाती धाव मिळते. त्याने खातं खोललं पण 3 चेंडू घेतले. लाजवाब. ओव्हरची समाप्ती, अवघ्या फक्त 4 धावा. 4 धावा बिनगडी बाद. 3 ओव्हरचे मॅच डबल राऊंड मध्ये, कारण दोन्ही टीमने एक एक मॅच जिंकली. आज आपल्या लाडक्या युवा सेना नेतृत्व एकनाथजी शिंदे या गटाचे अनिकेतजी म्हात्रे यांचा वाढदिवस.
त्या वाढदिवसाला एक चांगली भेट RS Gothivali सातत्याने देत राहिले. या वर्षीने तीच मात्र भेट त्यांनी दिली आपल्या लाडक्या नेतृत्वाला अनिकेतजी म्हात्रेला. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. Wish you many many happy returns of the day Aniket. पहिली ओव्हरची समाप्ती, बिनगडी बाद 4 सद्य स्थितीमध्ये. अजून 2 ओव्हरचा खेळ बाकी आहे. बॉलिंग मार्कवर ज्याने 15 धावा डिपेंड केला तो गणेश मडवी. आखूड टप्प्याचा चेंडूमध्ये सावकाश घेऊन चेंडू थोडासा अंदाज घेताना हुक केला, दूरवरून डिप्स केलं, क्षेत्ररक्षण आहे. 2 धावा पळण्याचा प्रयत्न जरूर सक्सेस झाला. 2 धावा मात्र घेतल्यात कॅप्टनने, 2 ने वाढवला. अप्पा स्ट्रायकर CBD टीमचा साबर. 7 धावांचा चेंडू, परंतु गुफरान खान लाजवाब कटर बॉलचा वापर केला, पण त्यासाठी विविधता ठेवली. एक दिशेला एकी टप्पा चेंडू न टाकता 6च्या 6 चेंडू व्हेरिएशन मध्ये. नतीजा अवघ्या 4. 4 धावा खर्च केल्या. आता पहिल्या चेंडूवर 2 धावा कॅप्टनने घेतल्यात गणेश विरुद्ध. ऑन the up timing बेमिसाल, खरी कसोटी आहे. झेल सुटतोय, कुशल कडून चूक झाली आहे. Drop the catch. खऱ्या अर्थाने पहिले मॅच होती बनवली ते कॅप्टन, कॅप्टन सिनिंग बाय ऋषिकेश पानसरे. 24 धावा तब्बल 34 मध्ये. झेल सुटल्यानंतर 2 धाव मात्र आपल्या खात्यात जोडल्या. 2ने स्कोर वाढवला जातोय Appa striker CBD. Ganesh right hand over the wicket. Goodland टप्प्याने थोडासा स्विंग झाला, तो अंदाज पाहिला गुरुनाथ पाटीलने. त्याच्यानंतर दंडित करताना वाईट करार दिला, एक्स्ट्रा धाव मिळते. धावसंख्या 1ने मात्र पुढे सरकली. अप्पा स्ट्रायकर CBD 9. वेदांचं कौतुक करतो, एक चांगला खेळाडू सकाळपासून चांगली. Oh my, completely correct, middle of the bat, down the ground, between long and long arm. Charan बेहतरीन स्ट्रोक. कॅप्टन रंगात आहे पहिल्या मॅच पासून. संयम संयम बरी खेळली होती, कारण 3 ओव्हर मध्ये खामोश होता कॅप्टन. बरोबर चौथ्या ओव्हर मध्ये त्याने शमशाद या गोलंदाजाला टार्गेट केलं. आता दुसऱ्या ओव्हरमध्ये टार्गेट सावध शोधले गणेशच्या रूपामध्ये. षटकार. Oh my God, on the pitch, extra cover over to Sanjay Madvi. Charan. दोन जादूभरी फटके, दोन फटक्याने सामन्याला या टीमला आकार दिला. पुन्हा एकदा कॅप्टन, कॅप्टन लिडिंग फ्रंट. त्याचं प्रात्यक्षिक दाखवतं, त्याचं प्रत्यय देताना, त्याचं उत्तर देताना कॅप्टनची माळा माझ्या गळ्यामध्ये का सातत्याने घातली जाते, त्यासाठी मी कॅपेबल, मी त्यासाठी मात्र निश्चित योग्य पात्र आहे हे दाखव. पुन्हा एकदा ऋषिकेश गतीमध्ये परिवर्तन केलं, सावकाश गतीने बॅटच्या थोडासा स्ट्रायकरला लागता जातो शॉर्ट फाईन लेगला, जिथे घोषांकित क्षेत्र आहे तिथे सिंगल मिळते कॅप्टनला ऋषिकेशला. धावसंख्या 1 मध्ये पुढे जाते दोन षटकांनंतर 22 वर.
Last ball, last ball, last ball.
Last ball to go. 11 चेंडूचा खेळ बाकी, 3 ओव्हरची मॅच. राजेश स्पोर्ट्स अकॅडमी प्रेझेंटेड आपल्या लाडक्या नेतृत्वाला दिलेली पावसाळी rubber ball cricket स्पर्धा 2025. आकाश पंकज टायमिंग बेमिसाल. Through the cover, extra cover. Oh my God, what a shot! Is another big one. First was long on and long off. Second was exactly over the extra cover. And third was is a so super duper through the cover, extra cover to the captain. Super batting.
28, 28,
दोन ओव्हरची समाप्ती. आत्ता चांगल्या स्थितीमध्ये 28 वर, बिनगडी बाद 28 धावा.
last over.
सहा चेंडूचा खेळ अजून बाकी. एका दबदबा केला पहिल्या मॅच मध्ये, नाबाद 24 धावा याच कॅप्टननी काढल्या. कॅप्टन मात्र निश्चित दर्शवतात, प्रेरणा स्त्रोत ठरतात, इन्स्पायरेशन टू the team. ती प्रेरणा स्त्रोत ठरताना पुन्हा एकदा ते कॅप्टन इनिंग. तीन षटकार मात्र या ओव्हरमध्ये गणेशला खर्चिक, व्हेरी कॉस्टली गणेश, जय गणेश कुशल सारसोळे. तीन षटकार मात्र चढवले कॅप्टनने गणेश मडवीवरती MR मध्ये आणि धावसंख्या मात्र डीटी दिली झपाट्याने 28 वर, 28. शेवटचा ओव्हर, ज्या खऱ्या अर्थाने चार जरी बाहेर टाकले पण काय ओव्हर हाताळलं होतं कुशलने, त्याच्यावर संधी दिली. लेग ब्रेक, पुन्हा दिशन डाऊन the leg side खराब. दोन्ही जे पंचायतच आपल्याच गावातले, पण काय अंपायरिंग यार. सुपर मामा गुरुनाथ पाटील अलॉंग विथ उदय तांडेल. Square leg back मध्ये उडी मारून मारून प्रयत्न प्रयत्न केला. Rising bowling is a super bowling, dot ball, wide नंतर डॉट. मागच्या मॅच मध्ये चार वाईड टाकल्यानंतर अवघ्या सात धावा दिल्या होत्या. हर्षलची कमतरता भरून काढण्याचा मोठ्या भावाचा प्रयत्न चांगला, टीमसाठी योगदान देताना सुरेख गोलंदाजी. जर हर्षल असता तर कदाचित कुशलला तो टाकला नसतं. लेग ब्रेक, ऑफ ब्रेक, परंतु त्याचीच कमतरता पूर्ण करण्याचा एक कसोशीने प्रयत्न केला जातो एका मोठ्या भावाकडून कुशल सरसोळेसाठी, जय गणेश कुशल सारसोळेसाठी. एक्स्ट्रा फिल्डर पहा ओळीने चार जाताना, पण लवकरात लवकर जा. क्विकर टाकण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा सिंगल मिळते. बायचा इशारा दर्शवला गुरुनाथ पाटीलने आमच्या परत बॅटने, not bye, बॅटने. पहिला वाईड, डॉट, एक एक, तीन चेंडू आतापर्यंत हाताळले तर कुशलने चांगली ओव्हर टाकताना स्लॉग ओव्हरमध्ये जय गणेश कुशल इलेव्हन सारसोळसाठी. धावसंख्या मात्र पोहोचते ते 31 वर. टॉस हारल्यानंतर आमंत्रित केले आप्पा स्ट्रायकर CBD टीमला, पण कॅप्टनचा काय दबदबा राहिला. पहिल्या मॅच मध्ये 24 धावा चोपल्या ऋषिकेश पानसोरेने. थोडे थोडेसे कणखर, जेणेकरून लेग ब्रेक होताना कोणता टर्न मिळू नये त्यासाठी कणखर जे थोडेसे खड्यांचा अडथळा होता तो दूर करताना पुन्हा एकदा what a timing, what a timing, super duper timing, exactly beside of the cameraman. कॅमच्या अगदी बाजूला पडला षटकार. काय फटका होता, what a gloriously timing, super duper down the ground between long on long on. It's another blast. Team captain Rishikesh Sane धावसंख्या आता आकार देताना 37 पोहोचले.
2 बॉल आहेत.
दोन चेंडूचा खेळ अजून शिल्लक पहिल्या इनिंग संपण्यासाठी. Oh my, what a fabulous, is outstanding stroke. हो हो, अर्धे घुटके जे गुडघे होते ते टेकवले, नोट पूर्ण. What a great shot यार, नजाकत नजाकत भरलेला षटकार over the cow corner and mid wicket. काय डोळे जंग षटकारांची आतिषबाजी केली आहे, सावरलंय कॅप्टनने पुन्हा एकदा आपल्या टीमला जो फसत होती गाडी, त्या फसलेल्या गाडीला टीमला त्याने योग्य दिशेने नेताना ट्रॅकवरती. लास्ट चेंडू, धावसंख्या मात्र झपाट्याने पोहोचते. आजच्या दिवसातली सर्वोत्तम धावसंख्या 43. चांगला चेंडू, टप्पा म्हणून घेतलेलं बलन, परंतु चूक झाली मिले दीपक वैतीकडून, त्याचा पुरेपूर फायदा होता. शेवटचा चेंडू जो निघाला होता ते सिंगल. दुसरे धाव घेण्याचा प्रयत्न जरूर मैदानाच्या आतमध्ये काय होईल इथे फलंदाज मात्र दुसरी धाव देण्यात येणार, फक्त एक धाव, दुसरी धाव मात्र देण्यात येणार नाही असं सांगितलं. ओव्हरची झाली समाप्ती. इथून पहिला इनिंगचा एक पण नाहीये, म्हणजे एक शॉट,
एक पण नाही, एक पण. ठीक आहे.
म्हणजे पहिली शॉट होती, म्हणजे एकही धाव नाही.
44 टार्गेट. हा,
अशा प्रकारे पहिला इनिंगचा खेळ करताना कॅप्टन इनिंग भरलेली, कारण कॅप्टनने इनिंग मध्ये तब्बल 5 षटकार, काय बॅटिंग केली यार. वेल डन ऋषिकेश पानसरे. पहिल्या मॅच मध्ये नाबाद 24, या मॅच मध्ये 5 षटकारांची आतिषबाजी करताना
आज नाही काय 44ला टार्गेट आहे, 40 झालाय.
43, 44 to win, 43, 3 ओव्हरचा खेळ आणि लक्ष बघेल कॅप्टनने पुन्हा एकदा आपल्या बॅटचा इंगा दाखवताना. आता बॅटिंग बरी जादूभरी बॅटिंगने कमाल केली आणि 43 पोचवलं स्कोर 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद 43 आणि टार्गेट सेट केला समोर जय गणेश कुशल शार्सले 44, 44 to win in 3 overs. आरोग्य शिबिर त्याबद्दल पावसाळी रबर क्रियाच्या दोन गोष्टी आज आमच्या लाडक्या नेतृत्वाला त्यांचा वाढदिवस भेट दिली आहे. मा शेरावली या ठिकाणी जिथे gothivali गाव आहे, बरोबर त्या आरोग्य शिबिर मध्ये भरवलं जातं, भरवलं गेले, उतंड असा प्रतिसाद मात्र मिळतोय. बऱ्याचशा व्यक्तीने तिथे भेट दिल्याने आपल्या शरीराची तपासणी मात्र करून घेण्यात येते, त्याचे संपूर्ण श्रेय जाईल अनिकेत म्हात्रे यांचा वाढदिवस थाटामाटामध्ये साजरा करताना इथे चाललेले पावसाळी रबर क्रीडा बरोबर गावाजवळ मा शेरावली तिथे मात्र भरवलं जातं महा आरोग्य शिबिर.
तुर्भे आणि
43 बनवले, 44 धावांचं आव्हान. नेक्स्ट मॅच आम्ही आवाज देतो. कुमार इलेव्हन तुर्भे उपस्थित आहे. मी विनंती करतो, नेक्स्ट मॅच ऐरोली कोलीवाडा टीमचा कॅप्टन आम्हाला इथे उपस्थित झाला.
आयरोली कोलीवाडा.
चला, दोन्ही कॅप्टन. 43 बनले, 44 धावांचं आव्हान. 4 ओव्हर 4, 44, 44 हे लक्ष आहे 4-3 ओव्हरची मॅच मध्ये. बघूया, बॉलिंग मारत तर बालूने कमाल केली आहे, रिषभने कमाल केली आहे. त्याच्यापेक्षा अश्विनचं चकित इम्प्रेसिव्ह, त्याची ती विकेट घेणं भोवली आहे. कमालीचे दोन एसटीची, त्याच्यानंतर त्याने टाकलेलं ओव्हर. जर प्लेअर ऑफ the series असतं ना, तर कॅप्टनला का रिषभला, अश्विनला द्यावं? या दोनदा मनस्थिती समीक्षक मात्र पडू शकला असता, परंतु no player of the match every match. त्यामुळे हा जो गुंता होता तो मात्र सोडण्याचा प्रश्नच नाही. मॅचकडे वळणार आहोत. पावसाळी rubber ball क्रिकेट स्पर्धा, एक दिवशी मॅच, 12 संघ उतरल्यात. 20,000 प्रथम पारितोषिक, 10,000 द्वितीय पारितोषिक अशी सजलेली. उत्कृष्ट fielder, bowler, batter and player of the tournament. Match कडे तोच हाती चेंडू मात्र ऋषिकेशने सोपवला. त्याच गोलंदाज नाव आहे Rishabh. Chandan Talwar the strike, down the leg. पहिला चेंडू दिशाहीन, स्क्वेअर. खराब चेंडूने सुरुवात करताना, सुरुवात करून देताना एकने. कुशल जय गणेश कुशल 11 सारसोळे 1. पहिले ओव्हर हाताळताना पहिले मॅच मध्ये कमाल केली. क्षेत्ररक्षण पाहिलं, off side, off stump, deep cover आहे, wide, deep extra cover, long off, long on, cow corner, mid wicket and deep square leg. Subhash to timing बेमिसाल. Oh my, flat six over the long on, run. Good length टप्पा थोडासा बाहेर जाईल. Bat angle change, perfect middle of the bat and hit down the ground over the long on. It's a maximum 6 run. Single. 6-7 वर पोहोचलाय. 44 बनवायच्या, 3 ओव्हरचा खेळ. पहिल्या ओव्हर हाताळताना अप्पा स्ट्रायकर CBD करून रिषभ. समोर ज्याची बॅट चालते तलवार सारखी, तो चंदन तलवार. सुपर बॉलिंग यार. शॉर्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न जरूर करतो, टायमिंग होऊ दिली नाही. मिस टायमिंग स्ट्रोक. सर्वात बेस्ट फिल्डर, पहिल्या मॅच मध्ये खऱ्या अर्थाने ज्याने कॅच घेतली ती बनवली होती, तो मंथन. एक चौकार वाचवला, एक झेल घेतला, खऱ्या अर्थाने सहाय्य केलं गोलंदाजांना. याच डीप स्क्वेअर लेगला आपण पाहू शकतो. यंगस्टार, लाजवाब फिल्डर, स्टँडर्ड उंचावणारे फिल्डर, त्याच्यापैकी मंथन. इथे धावसंख्या मात्र वाढली गेली, पुढे जाते 8 वर. सोडून दिले, बाकीचं तमाम काम करतील गुरुनाथ पाटील. Down the leg side, it's a wide, +1, 2 धावा. 10 धावा मात्र धावफलकावर. इथून 34 धावांची आणखीन आवश्यकता मॅच जिंकण्यासाठी जय गणेश कुशल सासुलेला.
Appa striker CBDच्या विरुद्धमध्ये दुसऱ्या फेरीतला हा मॅच, मॅच क्रमांक तिसरी. पावसाळी rubber ball 2025 चा कश्मकश. Oh, great shot! Oh, what a lovely punch! Over the cover point and run! What a shot! What a magnificent stroke! टप्पा पण चेंडूला जवळ येऊन दिलं, जवळून खेळलेला. What a lovely punch over the cover point. It's a maximum by Kushal. जबरदस्त फटका. 6 धावांसाठी 6 ने धावसंख्या जय गणेश सरसोळीची पोहोचवतोय कुशल एकदम रॅपिडने 16वर.
16. 3 बॉल बाकी आहेत.
खणखणीत दणदणीत दमदार सुरुवात जय गणेश सरसोळे. What a lovely. चेंडू खराब नव्हता, स्ट्रोक बनवला, स्ट्रोकला इस्टॅब्लिश केलं मी म्हणेन. हे असे बॅटर असतात, ते फटकाला बनवतात. हाच फटका एखाद्याने मिड विकेटच्या भरून मारला असता, परंतु what a lovely shot यार. काटे आणले स्ट्रोकने. एवढा क्विक स्ट्रोक not easy, सोपं नसतं, पण तो काम सोपं केलं कुशलने. म्हणून आदराने नाव घेतलं जातं आपल्या काकानंतर याच कुशलचं बॅटर म्हणून, ॲज बॅटर म्हणून. पहिल्यावर प्रगतीपथावर धावा मात्र झपाट्याने 16वर. मिसटायमिंग स्ट्रोक, वन टप्पा, दोन टप्पा, तीन टप्पा घेतल्यानंतर मात्र त्यांनी वळण घेतलं, उल्लंघन घेऊन गेला लॉंगॉनच्या ठिकाणी. क्षेत्ररक्षण दूरवरून फील करेल. सिंगल मात्र खात्यात जोडली. सिंगल धावसंख्येमध्ये रिकवली जय गणेश कुशल सारसोळे टीमची 17वर 17.
17.
आता स्ट्राईक वरती
चंदन.
चंदन तलवार, ज्याच्या बॅटमधून एक षटकार आला फ्लॅट. दोन्ही बॅट्समन एक एक षटकार मारलं. Y+1 गतीमध्ये परून एक करणं गरजेचं आहे. कॉट बिहाइंड the stump, चपळता पहा. हे बुद्धमेताची गोलंदाजी त्याने बघितलं, फुल लवकर फुल करण्यासाठी सज्ज झाले, तयार झाले. स्लो वन या जादूभरी गोलंदाजी आजच्या घरातला एक विकेट टेकर बॉल मी म्हणेन. स्लो वन खूप दूर ठेवला, बॅटची कडा घेतली आणि विकेटच्या पाठीमागे एकही चूक न करता अचूक झेल टिपला आणि पहिला विकेट चंदन तलवार तंबूच्या आसऱ्याला.
भूषण पाटील, अक्षय म्हात्रे यांच्याकडून स्वागत.
चला, भूषण पाटील कोहिनूर याचं सहर्ष स्वागत आहे. राजीव स्पोर्ट्स आघाडी अक्षय विकेने म्हणलं, भूषण माझा एक फेवरेट प्लेअर, त्याचं स्वागत कर.
टॉस करून घे ना.
सहर्ष स्वागत आहे भूषण पाटील.
Toss toss.
चला, टॉससाठी आपण यायचं आहे. कुमार 11 तुर्भे आहे नेक्स्ट मॅच आणि ऐरोली कोळीवाडा. दोन्ही टीमच्या कॅप्टनना मी विनंती करतो, इथून पहिला ओव्हर खूप माग टाकलं, कारण पहिल्या मॅच मध्ये जी जादू चालली होती ऋषभची ती अजिबात दिसली नाही, अजिबात दिसली नाही त्याला. खऱ्या स्ट्रोकला मात्र कमाल करताना त्याला खूप खर्चिक ठरवलं.
Last ball.
शेवटचा बॉल, टॅप केला, बॉलर बॅक टू ड्राईव्ह मारण्यापर्यंत फॉलो थ्रू मध्ये गॅदर केला आणि ओव्हरची झाली खूप महागड्या समाप्ती रिषभच्या. फ्रंटफुट मी म्हणेन जो पहिल्या मॅचचा मोमेंटम आहे तो पहिल्या ओव्हरमध्ये आपल्यापर्यंत खेचला मी म्हणेन. चोख उत्तर देताना कुशल जय गणेश सरसोळे संघाने. तर टॉससाठी कुमार इलेव्हन तेवढ्याचा कॅप्टन उपस्थित आहे. मी ऐरोली कोळीवाडा टीमच्या कॅप्टन विनंती, प्लीज टॉससाठी या. संपूर्ण दोन्ही टीम आम्ही राजीव स्पोर्ट्स अकॅडमी अर्थातच RSA कडून सरचे स्वागत करतो. आपल्या लाडक्या युवा सेनेचं जे नेतृत्व करतात त्या लाडक्या अनिकेतचा आज वाढदिवस आणि त्याचा राजीव स्पोर्ट्स अकॅडमी आपल्या भेटीला घेऊन येतोय 2025 पावसाळी रबर क्रिकेट आणि तिथेच मॅच रंगली. याच्या एक दिवशीची तिसरी 44 धावांचा टार्गेट दिला. त्या 44 उत्तर देताना एक गडी बाद 17 पर्यंत स्कोर मात्र पोहोचवला. 17 पण 1 wicket. Second one to crucial over by Ashwin. Yes Bhushan, आपलं सरसे स्वागत. आपण या विघ्नेश थोडस आपली चर्चा करणार आहे.
काय बोलतोय ना, ओव्हर झाले.
Please contact to the Vighnesh Bhushan Patil. जाऊ दे, आता का असंच बोलणार का? तुझं नाव घ्यायला लागलं. बोलू दे ना. पहिला चेंडू dot.
बरोबर 6 बॉल टाकल्यात.
Turning point of the match Ashwin काय करेल याच्यावर अवलंबून असेल, परंतु अश्विनला करण्यासारखं काय ठेवेल काय, कारण वेगळ्या जोमा एक वेगळ्या ओव्हर तर होऊन दे.
काय tennis. पहिला बॉल काय होता?
उडवा चला मग तुम्ही एवढ्या एवढ्या मोठ्या
डॉट. पहिला बॉल काय झाला? हे पहिला बॉल
पहिलं सिंह डॉट, त्याच्यानंतर फेकून दिला. आजचा वेगळा दिवस आहे. आपल्या भावाची कमतरता भासू द्यायची नाही हे मनाशी ठरवलं कुशलने. षटकार, त्याच्यानंतर वा वा बा, एक मिड विकेटला एक डिस्केल्याच्या वरून एक एक्स्ट्रा कमला नो शब्द अपुरे पडत होते. तिसरा षटकार कुशलच्या बॅटमधून सुरक्षित पोचवलं आपल्या टीमला.
29.
29 धावा. सरचे स्वागत आहे Bhushan Kohinoor of the Navi Mumbai. Bhushan Uttam Patil एक तगडा बॅटर. षटकाराला सिंगल, दोन षटकार आले. धावसंख्या 29 वर एकदम समीप आणला. Not finish match. Match उद्ध्वस्त झाला नाही, पण कडक तारीफ करतो आम्ही. अजूनही आम्हाला तो कुशल आठवतो जो जवळजवळ 17-18 वर्षापूर्वी जेव्हा महापौर चषक आदरणीय तुकाराम सेठ नाईक यांच्या नावाने ती महापौर स्पर्धा, तेव्हा मात्र त्याचे बॅट आम्हाला दिसली होती. येणारं भविष्य तेव्हा आम्हाला दिसलं होतं कुशलच्या नावानं. तेव्हा मात्र एकदाही त्यांनी मागे पाहिलं नाही. जे बॅटचे तडाखे तेव्हा ते पासून द्यायला सुरुवात केली होती, आजपर्यंत त्याचे बॅट मॅन होत नाहीये. हे मात्र अभिमानाने सांगायला लागतो कुशलच्या बाबतीत. What a batter यार, what a magnificent, technically very strong.
धावसंख्या 29, एक गडी बाद. फुलटॉस, हो हो, जोरदार लवकर फिनिश करण्याच्या नामात आहे. खूप चांगला गोलंदाज आहे. पहिली मॅच याच बॉलरने याच विकेटमध्ये आणून दिली होती, जेव्हा निष्ठत होती, जेव्हा अभिने थोडीशी चुका केले होते तेव्हा सावरलं होतं अश्विनने. पुन्हा एकदा सावरेल काय मोठा प्रश्न आहे, परंतु जवळ आली मॅच अजून फिनिश झाले नाही. 29 वर आणखी एक धक्का बसलाय, ज्या बॅटरने तब्बल या ओव्हरमध्ये 2 षटकार चढवले होते, 3 षटकार 19 धावसंख्येने तो परतला तंबूच्या आसरेला. दुसरा हादरा जय गणेश कुशल एलिमेंट सारसोळ्याला बसलाय, पण जाताना जवळ आणली मॅच फिनिश कोण करेल त्यासाठी दीपक वैतीला त्यांनी सल्ला दिला. मॅच अजून संपलं नाही.
8-15.
8 चेंडू आणि 15 धावा असं समीकरण वेदांत बच्चू मला सांगतोय. समीकरण येणार 8 चेंडूचा खेळ बाकी आहे आणि 8 मध्ये 15 धावा, 8 गेंदे 15 रन.
15.
काही करू शकतो अश्विन, त्याच्याकडे cricket ला जे सखोल ज्ञान आहे, जे cricket ची भाषा मध्ये कोणतं परिवर्तन आपण करू शकतो, cricket ला जे फसलेले जी मॅच आहे तिला आपण बाय करू याचं सर्वोत्तम या गोलंदाजाला या खेळाडूला ज्ञान आहे, त्यामुळे कदाचित हा चकित करू शकतो. Left hand very good bowling आहे, सुपर बॉलिंग. टप्पा चेंडून जो वळण घेतलं होतं, बॅटची कडा जरूर लागली होती दीपक वैतीची, परंतु थोडासा चूक झाली. Captain Rishikesh Pansare drop the catch. सफलता येता येता राहिली, थोडासा मनामध्ये थोडासा खेद निर्माण करतो. पुन्हा जातो बॉलिंग मार्कवर Ashwin. Deep cover आहे, deep extra cover, long on long off, cover corner, mid wicket, deep deep square leg and silly mid on. लई थोडीशी चुकली, पुन्हा वळालेत.
7-15.
7 चेंडू आणि 15 धावा, 7 गेले 15 run. Ashwin comes in ball to the Deepak Vaiti, left hand round the wicket. Away from the body stroke आहे, कावकोणच्या ठिकाणी टप्पा जाईल सरळ त्याच्या हातात. सिंगल तो परत घेतली दीपकने. हे कमावलेलं असं असं गमावतात, याला काय म्हणावं राजा, जे जीव तोडून केले अश्विनने, काय आवश्यकता होती काय, जिथे कम्फर्टेबल तिने आणखीन 2 एक्स्ट्रा 3 धावा. ते चांगल्या गोष्टीचं वाईट कसं केलं जातं याचं उत्तम उदाहरण देता येईल. 3 धावा दिल्या जाते, 3 स्कोअर वाढले गेले, 32 वर पोहोचले. आणखी 12 धावांची आवश्यकता. चेंडू आहेत 6, 6 12. काय होईल कोणालाच माहित नाही. चला आपण घेणार आहोत टॉस. आदरणीय प्रेमनाथजी मडवी यांच्या शुभ हस्ते नेक्स्ट मॅच कुमार इलेव्हन तोरवे आणि ऐरोली कोळीवाडा च्या दरम्यान हा मॅच आणि त्यांच्या टॉस आमच्या मुख्य व्यासपीठ आदरणीय cricket प्रेमी प्रेमनाथजी मडवी.
दया बघ रे, दया बघ, दया बघ, दया बघ.
4 ओव्हरची मॅच. छापा म्हणलेल्या हितेशने. बघूया, जबरदस्त उडवला टॉस प्रमनाजी मडवी. किती प्रयास करायला लागतो, दोन्ही कॅप्टनला वाकावं लागतं. जबरदस्त असं टॉस एक दोन झाले ना तर मात्र फिल्डरांना या खेळाडूंना मैदानात उतरणं नामुमकिन. कुमार एलियन तुर्भे यांच्या बाजूने हा टॉस. 6 चेंडू 12 मैदान जाऊया. समोर आहे बॅटर कुणाल आणि दीपक. आता स्ट्राईक होती कुणाल, थोडं प्रेशर देण्यासाठी सुद्धा कॅप्टन सिली पॉइंट. 6 चेंडू 12. बालू, ओ my God, खराब खराब खराब, खूप खराब. त्या खराब लेंथला 6 धावाने ठोकताना 6 धावाने वाढवला स्कोर कुणालने. आता 5-12. आता फक्त एक मारायचं 5 मध्ये.
5-6.
5 चेंडू आणि 6 धावा, फक्त एक षटकाराची आवश्यकता. एक घेते का डबल वर भर देतील, सांगण्याकडे नाही cricket. धावा येऊ कसे येऊ, फक्त विजय महत्वाचा आहे. 5 मध्ये 6 धावा. बालू left hand round the wicket, back foot गेला, जागा बनवण्या दिशा दूरवरून क्षेत्ररक्षण, अलॉंग the carpet, दूरवरून क्षेत्ररक्षण चूक केली होती पहिल्यांदा, खराब चेंडू फेकली. ही जर चेंडू सटीक ठोकली नसती कदाचित मात्र 12वा खेळाडू त्याच्या जागी आला असता कदाचित, परंतु सिंगल चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. यावेळेला चूक केली नाही. यावेळी का कोणत्या ठिकाणी डीप मधून येताना फिल्डिंग करताना. आता 4 मध्ये 4,
5-5.
5, 4 मध्ये 5, काही होऊ शकतं. 2-3 बॉल काढण्याची क्षमता आहे. पहिली मॅच खऱ्या अर्थाने 6 चेंडू 8 डिपेंड केले होते बालूने. रुद्र इलेव्हन मापेच्या पहिला तो स्पेल 6 चेंडू 8 मॅच काढून दिली होती बालूने. आता 4 मध्ये 5, 4 गेंदे 5. समोर दीपक, त्याच्या विरोधात Balu, left hand over the wicket, full toss, down the ground, down the fielder आलाय आणि ते झेल टिपलाय. चूक, मोठा फटका मारण्याची सुवर्ण संधी दिली होती. खराब चेंडू, परंतु त्याचा पुरेपूर फायदा उठू शकला नाही. आपल्या एकदम दुखी पावलाने मैदान सोडताना दीपक वैती. आणखी एक झटका बसला. गडी क्रमांक तिसरा बाद होतो इथून जय गणेश कुशल सारसोला परिसर. आता दीपक वैती परतलाय. अजून मॅच मध्ये जिवंतपणा ठेवलाय.
3-5.
आता 3 मध्ये 5, काही करू शकतो. एक्सपेन्स बालूकडे. अप्पा स्ट्रायकर सीबीडीच्या विरुद्ध आपण पाहतोय मॅच क्रमांक तिसरी. एक एक मॅच जिंकलेले आहे. सुपर 3 मध्ये जाईल काय ही टीम? जो जिंकेल तो सुपर 3 मध्ये. 3 चेंडू आणि 5 धावा, मोठा मॅच. पहिला 1 चेंडू आणि 6 धावा अशी मॅच आली होती. रंगतदार बसते, तो रंग भरलाय आता यावेळेला. आता बनवले बालूने मॅच. 3 चेंडू आणि 5 धावा, 3 गेले 5 run. Left hand round over the wicket. Oh my God, खडे खडे सुनावला हा आवाज खानापर्यंत स्ट्रोकने मॅचला फिनिश. नवीन आलेला बाबा वैभव, गत वैभव गत गेल्या वर्षाचा मिळवून दिलाय. सुपर 3 मध्ये गत वर्षी पोहोचलेला होता जय गणेश सारसोळे. याही वर्षी ती कमाल करताना टीमला षटकांना पोहोचवलं वैभवचे गत वैभव मिळवून देताना पुन्हा एकदा 2025 मध्ये तीच कमाई करताना reach into the super 3. Congratulation Jai Ganesh Sarsole. चला, मॅच नेक्स्ट रंगेल आणि ते रंगवण्यासाठी आजच्या घडीतला सर्वाधिक मागणीतला multi talented commentator from Ghansoli Vignesh Madvi. आइए विघ्नेश, आगे का खुदे का आंखों का सुनाने के लिए.
Thank you very much Santosh Mhatre Sandy सरांचा आवाज तुम्ही ऐकत होता. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. Next match Ashu Kumar 11 Turbhe versus Airoli Koliwada असा सामना मैदानामध्ये रंगत असताना पाहायला मिळेल. अशू कुमार 11 तुर्भेचा विचार केला तर नुकतीच जय भवानी ग्रुपच्या माध्यमातून जी rubber ball स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेमध्ये चॅम्पियन झाला होता आणि त्या टीमला देखील खूप साऱ्या शुभेच्छा असतील. दरम्यान कुशल 11 जयगणेश सारसोळे टीमने लगातार 2 सामने जिंकून सरळ सुपर 3 मध्ये प्रवेश केला. चला सामना स्पीडअप करा, खेळणं थांबवा प्लीज, प्रॅक्टिस कोणी करू नका. Airoli team, Ashu 11 Kumar 11 Turbhe team, तुम्ही टॉस जिंकलाय, निर्णय लगेचच कळवायचा आणि त्याची अंमलबजावणी करा. गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय.